होळी हा सण संपूर्ण देशात साजरा करण्यात येतो. तसाच चंद्रपूर जिल्ह्यातील मूल शहरात हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. होळीला शहरातील वार्डावार्डात लाकूड जमा करून रीतिरिवाजाप्रमाणे सायंकाळी पूजा अर्चा करून होळी पेटवली जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदनाच्या दिवशी एकमेकाला रंग लावून रंगपंचमी खेळतात. मूल शहरात यावर्षी मोठ्या उत्साहात व शांततेत होळी हा सण पार पडला. सकाळपासूनच दिवसभर अनेकांच्या घरी पारिवारिक होळी तर विविध वार्डावार्डात महिला वर्ग, युवक वर्ग तर कुठे लहान मुलेही पिचकारी तर रंग भरून रंग खेळण्यात मग्न झाली होती. मूल शहरात काही वार्डात हंडी फोडण्याकरिता एकत्र जमली होती आणि गाण्यांवर तरुणाई थिरकत होती. चौकात रंगाचे दुकाने थाटली होती. यावेळी कायदा व सुव्यवस्था राखण्याकरिता मूल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार यांच्या मार्गदर्शनात मूल पोलीस विशेष लक्ष देऊन होती. गांधी चौकात विशेष पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
हा सण आणि रंगपंचमी हा सण मोठ्या उत्साहात संपूर्ण देशामध्ये साजरा केला जातो. त्याचाच एक भाग चंद्रपूर जिल्ह्यातील मूल शहरामध्ये मोठ्या उत्साहात इथे साजरा होत आहे. माझ्यासोबत काही परिसरातील महिला आहेत, छोटे छोटे मुलं आहेत, बालगोपाल आहेत, मोठ्या उत्साहात हे सण साजरा करत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊ कशा पद्धतीनं ते सण साजरा करत आहेत. मला सांगा, कशा पद्धतीने तुम्ही इथे सण साजरा करत आहात?
काही नाही, दरवर्षीप्रमाणे यंदाही हा सण नाही का खुशीने आणि मोठ्या जोमाने आम्ही साजरा करतो आणि आमची महिलासुद्धा या सणामध्ये मोठ्या उत्साहाने सहभाग घेतात आणि आपले मन कसे सुख म्हणजे कोणतेही सुख आणि आपले समजूताना हे सण साजरा करत असतात.
तुम्ही काय सांगाल?
आम्हाला धुलिवंदन हा खेळ खूप आवडतो. होळी हा सण खूप आमचा उत्सवाचा आहे. आम्ही सर्व शेजारच्या महिला मिळून आम्ही खूप रंग खेळत आहोत. आम्ही खूप छान मजा मजा वाटते, खूप मजा वाटते आम्हाला. <laughs>
आम्ही दरवर्षी असेच रंग रंग खेळतो ना आम्ही. हॅपी होली. याला विचार.
बालगोपाल सुद्धा मोठ्या उत्साहात इथे आनंद साजरा करत आहेत. कोणी रंग तर कोणी पाणी उधळून, हा गुलाल उधळून एकमेकांमध्ये रंग भरत आहेत. हा रंग असाच सुखाचा आणि आनंदाचा जावो.